मंत्री shambhuraj desai आणि त्यांच्या मातोश्रींना अश्रू अनावर झाले. मेघदूत बंगल्यावर shambhuraj desai यांचं बालपण गेलंय. आजोबा स्वर्गीय balasaheb desai यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना मेघदूत बंगला मिळाला होता. या दरम्यान मंत्री शंभूराज देसाईंचा जन्म झाला होता. त्यामुळे पहिली 5 वर्ष शंभूराज देसाईंनी याच बंगल्यावर बालपण घालवलं. त्यानंतर आज तब्बल 55 वर्षांनी shambhuraj desai आपल्या मातोश्रींसह गृहप्रवेशादरम्यान आले होते. त्यावेळी त्यांचे डोळे पाणावले. संपूर्ण देसाई कुटुंब यावेळी भावूक झालं.
नॉर्मली मंत्र्यांच्या बंगल्यात राहायला गेल्यानंतर मोठी बेडरूम वगैरे असते, एक प्रमुख ती मान्य मंत्री महोदयांची असते आणि दुसऱ्या 2 किंवा 3 बेडरूम ह्या फॅमिलीसाठी असतात. माझी पहिल्यापासून मेघदूत घेण्याची इच्छा तीच होती की जिथं साहेब बसले तिथं आपण मंत्री म्हणून बसायचं, जिथं साहेबांचं वास्तव्य होतं त्याच खोलीत आपलं वास्तव्य करायचं. आणि म्हणून जी त्यांची खोली होती तीच खोली मी घेतली आहे, तशीच ठेवली आणि तिथंच राहायला गेलो. आज ह्याच बंगल्यात माझं बारसं झालं, ह्याच बंगल्यातला तो क्षण आहे. बारसं वरच्या हॉलमध्ये होतं. म्हणजे हे आजही सांगताना काटा येतो अंगावर की त्यावेळचा त्यांचा दूरदृष्टीचा विचार. माझ्या वडिलांचं नाव shivaji rao, म्हणजे आमचे शिवाजीराजे, त्यांचा हा शंभूराज, शंभूराजे हे त्याला त्याचं नाव, माझं नाव लोकनेते बाळा.